गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज मी सगळ्यांची मजा करणार आहे. चला, मी सगळ्या घरच्यांना कॅडबरी वाटणार आहे. चला.
पहिल्यांदा कोणाला वाटणार?
हो.
ओमला का? ओमा कॅडबरी. हा घे
काय येत तू?
घे की कॅडबरी.
कॅडबरी.
हा घे की. थांब मग कशामुळे कशामुळे द्याय नाही का द्याय नाही?
पहिलं काय आवडतं तुला?
हा आ
कॅडबरी. काय आवडतं सांग.
तुला काय आवडतं सांग?
कॅडबरी.
कॅडबरी आवडते का? मग तुझं नाव सांग त्याला पूर्ण, मग देतोय तो.
आ,
पूर्ण नाव सांग
कृष्ण
तुझं. नाही तुझं तुझं ओमा सांग की लवकर तुझं नाव पटकेना.
ओमा.
ए नाही त्याला देऊन टाक त्याला दे. ए घे घे, thank you म्हण.
Thank you.
चला आता कोणाला?
आता चला, ओमला दिली कॅडबरी, आता पिऊला देऊ कॅडबरी. चला.
अयो पिवळं रडते. ओ गो माझं बाबू, कॅडबरी दिली कॅडबरी दिली. Thank you म्हण पिवड्या, पिवड्या thank you म्हण. आता कुठे या राधिका?
राधिका.
आ कृष्णाच कॅडबरी वाटतोय बाबा सगळ्यांना. थांब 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 थांब. राधा राधा कसं कसं कृष्णा?
दादा घे.
आ लकाच मजा करतोय की.
मजा करतो काय गेला काय?
कशामुळे द्याय नाही?
अं, कसं म्हणून दाखव.
कुठली केस? काय डो डोक्याची केस मोजून दाखवायची का? कशी मोजायची रे तिने केस? आता तिला विचारायचं असतं, मला काय विचारतो बोल.
आहे.
हा हा हॅपी बर्थडे म्हण त्याला.
राधा हॅपी बर्थडे म्हण की.
हॅपी बर्थडे काय तुझा आज?
नाही त्याचा बर्थडे त्याचा कधी पण असतो. आता र आता कोणाला चकोला द्यायची?
आता चाकू.
चल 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 चल. अयो इकडं कोण आहे? इकडं कोण आहे? हो इकडं पोर आहेत सगळे. कोण आहे? आ राधूला दे. आ हा. काय दे की. <laughs> मजा मारते. आता कोणाला?
आता चाकू.
चकोला दे.
दे किती.
आता कोणाला? हम्म.
मला
वहिनी तिला कॅडबरी द्यायची.
चौकी चौकी हाय कर, हाय कर.
Hello say hello say hello.
चौकी दिला ना,
चॉकी दिले ना? से हॅलो हॅलो.
हाय कर.
हा हा तिला नको, तिने घेतली नाही मग अशी.
चौकी दिला ना, हाय कर.
हिला हिला दे. हो का याला दे, याला दे, याला दे. कृष्णा जंबूरनाथला दे.
ओके, thank you मन, thank you मन, Thank you मन.
Thank you म्हणलं तुला.
हिला दे, thank you मन.
Thank you.
चला, आज किती राहिल्या? किती राहिल्या आता?
दोनच.
दोन ना? आता कोणाला कोण राहिला? तुला एक राहू दे बाबू, नाही तर तू माझ्या ह्याच्यावर बस असेल. वहिनी तुम्हाला खायची?
तुमचं पोरग देतंय का मला बघा.
कृष्ण दे वहिनीला, काक्याला दे की एक दे. दुसऱ्या आणू आपण, एक दे, एक दे, एक एक तुला राहू दे ना, एक दे. आ
ते देणारच नाही तुम्ही किती सांगा बघा की.
देणार, देणार का नाही?
नाही देणार बघा.
आ देणार? अर्धी एक देते, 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 देते. बघा आलं द्यायला आलं तर वहिनी तुम्ही काहीतरी नाव ठेवता त्याला.
अरे वा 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 वा, गुड गुड गुड.
हा.
हा तुला तुला माझ्याकडनं तुला.
<laughs> बघ तुझं मन बघत होत्या. आयो
आपल्या दीदीला दे, मोठ्या दीदीला दे.
मोठ्या दीदीला झोपेतनं उठून असं थांबत होता, दर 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 घे घे.
आवाज दिला मी हलवून आली तरी उठा नाही ती.
अहो तिने असं बघून नको असं करून हे झालंय तिचं. हम्म. ए पिहू, आणि तू कधी फुलली बघू इकडं. हो, फुलली का तू? येते का खायला? खायला येते? दर वड वड वड, मी वडतो. वड ही वड वड पिवड्या. ओके, वडली वडली बाबूने माझ्या. खा. हॅलो मन कॅमेराला. हॅलो. हम्म, चला इकडं, इकडं चला, इकडं ये पिहू, इकडे ये. कृष्णा, कृष्णा, कोण राहिला अजून? वहिनी राहिली की. एवढी एवढी वहिनीला दे की. मजा कर की, मजा कर की, मजा कर. हा, आणि ते वहिनीला मजा करायची, असं करायचं. आ आधी सांग तुझं लग्न कधी? असे जा कुठे, जा जा कुठे कुठे कुठे, जा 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 जा. आधी सांग लग्न कधी जा. कोण राहिलं कृष्णा?
लय मोठं दिले.
हा हाय.
छोटे दिली,
हा
छोटे दिली.
काहीच आहे तुझा प्रश्न काय आहे पण? तुझा प्रश्न काय आहे?
तो अरे कसं काय
ए तुझा प्रश्न काय आहे त्याला?
काय प्रश्न आहे?
प्रश्न काय आहे?
काय नाही,
अरे तुझा प्रश्न काय आहे या?
अयो, पिवळं मोठं
काय नाही.
पिवळं काय म्हणते दादा?
तुझे नाही दे,
काय म्हणला?
काय
नाही दे,
नीट बोल ना,
तुझे नक दे.
नीट बोल. काय
तुम्ही मला तुझे नक नक दे.
ए माझं नाव नको सांगू बाबा.
तू नाकात काय म्हणतोय काय?
तुझं नंग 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 कधी म्हणते.
नग ना कधी होय पप्पा विचार की.
हम्म.
टोमॅटो कुटकी.
तेव्हा ती पण घेतली.
ए चल कृष्णा, आता कोण राहिलं? कोण राहिलं?
पिवड्या.
पिव पिवडीला दिली का? हा हा.
नाही.
हम्म. पिवडीची इसकून घे. हम्म. अयो पिवडे आईच्या गावात नाही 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 नाही, दुकान लय खतरनाक आहे. नाही बाबू, नाही बाबू. अवघ माझं पिलू, उठा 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 उठा. हम्म प्रोडक्ट डेंजर आहे, लगेच अंग टाकून देते. काढून खावा. तुझं कुठं आहे कॅडबरी?
अरे देखी.
ए चल इकडे घे. पिकू, पिकूची मजा करते, पिकूची पिकूची मजा करते. ये हो इथं थांब. पिकू हाय, काय करते बघू? काय कोणी मारलं तुला मगाशी? कोणी मारलं? याने मारलं का? हे कृष्णा, तिला का मारलं तू? कोणी मारलं खरं सांग, कोणी मारलं?
नाही.
उय उय, अरे अरे अरे, तू उभा राहिल्या राहिल्या कलांडत हे. हा कस काय ग पिकू? होय इकडे बघ कृष्णावर. पिकू इकडे बघ, पिकू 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 पिकू.
तिकडे.
ऊ. दे बोलती ती, दी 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 म्हणून बोलती.
बसायची खुर्ची.
अय पिकू इकडे बघ. घे घे तिला ना फुकार दे रे तिला. पिऊ तू कधी बोलायची? पिकू तुला दिलं का? तुझं चॉकी कुठे? तुझं चॉकी कुठे? घे ते.
तिसरा दे.
<laughs> आ
बाबा.
हा हा ओकेच. चला आंघोळ केली का रे कृष्णा? तू आंघोळ केली का? ओके चल, thank you, bye bye. इकडे व्हिडिओला म्हण, व्हिडिओला आवडल्या माझा चॉकलेट कशा वाटल्या? चल इकडे.
एवढं कसा आपला माझा नक्की कमेंट करून सांगा. Bye bye.